अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील Rui हे गाव अतिशय धार्मिक आणि साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं गाव आहे. श्री क्षेत्र Rui येथे सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सात दिवस चालणारा हा भक्तिमय सोहळ्यात सर्व धर्माचे नागरिक सहभागी होऊन सप्ताह मोठ्या आनंदाने साजरा करत असतात. सप्ताहाच्या निमित्ताने बाहेरगावी दिलेल्या Rui गावच्या मुली या भक्तिमय सोहळ्यात सहभागी होण्यासाठी माहेरी येतात. एकशे एकतीस वर्षापासून चालत आलेली अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा Rui येथे जोपासली जाते. आज या सप्ताहाची काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली आहे. सांगतानंतर खिरापतीचा प्रसाद वाटप करण्यात आला. तदनंतर Rui येथील हायस्कूल शाळेत महाप्रसादाचे आयोजन केले होते. दहा ते पंधरा हजार भाविकांनी या सप्ताहाच्या निमित्ताने महाप्रसाद घेतला आहे. तर शाळकरी विद्यार्थी, Rui येथील तरुण मंडळ यांनी भाविकांना प्रसाद वाटण्यासाठी योगदान दिले. एकजुटीने तरुण मंडळ आणि नागरिकांनी या सप्ताहाला योगदान दिले, त्याबद्दल Rui गावकरी मंडळाच्या वतीने आभार मानले. तर सप्ताहाच्या दरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भेट देऊन मोठं योगदान जाहीर केलं, त्याबद्दल विखे पाटील कुटुंबाचे Rui गावकरी मंडळाच्या वतीने आबासाहेब शिरसाट यांनी आभार व्यक्त केलेत.
गुरु गंगागिरी महाराज की जय, बजरंग बली की जय, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आज या ठिकाणी एकशे एकतीसाव्या अखंड हरिनाम सप्त्याची समाप्ती या ठिकाणी आज उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या सुरसाव्या अशा कीर्तनाने झालेली आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी दहा ते पंधरा हजार लोकांनी अन्नदानाचा या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. पंचकृषी आणि Rui ग्रामस्थ यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सात दिवस कीर्तनाचा पण लाभ घेतलेला आहे. आणि या ठिकाणी शाळेचे विद्यार्थी असतील, सर्व तरुण मंडळ, सर्व कार्यकर्ते यांनी एकजुटीने या ठिकाणी या सप्त्यामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. त्याबद्दल मी समस्त गावकरी मंडळाच्या वतीने सर्व ग्रामस्थांचे, सर्व तरुण मंडळाचे या ठिकाणी मी आभार मानत आहे. तसेच सप्ताह कालावधीमध्ये माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी पण या ठिकाणी येऊन भेट देऊन गेलेले आहे. तसेच या ठिकाणी सप्ताहासाठी त्यांनी मोठं योगदान जाहीर केलेलं आहे. त्याबद्दल मी गा ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं त्यांचं आभार मानतो, धन्यवाद करतो.
कृष्ण हरी, ओम साईराम. रोप लावून गेले महाराज गंगागिरी, समर्थपणे धुरा पेलताय रुईचे गावकरी. गेल्या एकशे एकतीस वर्षापासनं अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आनंदाने संपन्न होत असलेला आमचा हा हरिनाम सप्ताह आज हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनानं या उत्सवाची सांगता झाली. गेल्या सात दिवसामध्ये आमच्या गावामध्ये हरिपाठ असेल, रोज संध्याकाळी रात्री किर्तन असेल, हरिभक्तपरायण जे महाराजांच्या वाणीतनं जे काही सात दिवस सेवा झाली, या कीर्तन महोत्सवाच्या निमित्तानं गावकऱ्यांनी अतिशय मनमुरादपणे आनंद लुटला. या सप्ताहाच्या निमित्तानं हा आनंद लुटत असताना गावकऱ्यांना असं वाटतं की हे दिवस जाऊच नये आणि येणारा भविष्यकाळातला जो सप्ताह आहे पुढच्या येणाऱ्या वर्षी तो लवकरात लवकर येऊन त्यात उत्साहाने हिरिरीने कसा सहभाग घेतील ही सर्व गावकऱ्यांची मनाची इच्छा असते. धन्यवाद. ओम साईराम. रोज ते चार रोज चार ते पाच हजार भाविकांची उपस्थिती या हरिभक्त परायण महाराज लोक जे काही आमच्या गावामध्ये आले त्यांच्या कीर्तनासाठी असते. आणि सांगायला आनंद वाटतो की या काल्याच्या कीर्तनाच्या निमित्तानं संपूर्ण गाव नव्हे तर पंचक्रोशीतले जे काही आजूबाजूचे गावं आहेत त्यातले सर्व प्रतिष्ठित मंडळी, भजनी मंडळी या ठिकाणी आवर्जून येतात, या सप्ताहाच्या निमित्ताने महाप्रसाद घेतात आणि आमचं जे काही जागृत देवस्थान आहे बजरंग बलीचा आशीर्वाद घेऊन तृप्त होतात. या सप्ताहाच्या निमित्ताने सर्वांवर बजरंग बलीची कृपा राहावी हीच बजरंग बलीच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. ओम साईराम.
आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह वर्ष एकशे एकतीसावे सद्गुरू गंगागिरीजी महाराज आणि सद्गुरू नारायणगिरी महाराजांनी करू घातलेले या सप्त्याला आज कमीत कमी एकशे एकतीस वर्ष पूर्ण झालेली आहे. आज या हरिनाम सप्त्याचं कालेचं किर्तन हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या सुश्राव्य वाणीतून या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या हरिनाम सप्त्याच्या निमित्तानं अनेक ठिकाणाहून पंचक्रोशीतून भाविक भक्त येत राहतात. हा हनुमानरायाचा हा सप्ताह या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थ, ग्रामपंचायत, गावकरी मंडळ आणि विविध मंडळं अतिशय उत्साहाने या ठिकाणी साजरी करतात आणि कीर्तनाचा असेल किंवा प्रवचनाचा असेल असा संपूर्ण आनंद हा जनसमुदाय या ठिकाणी घेत असतो. आज या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजनही गावकरी मंडळाने आणि गावकऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्या प्रसादाचाही सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा अशी मी गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.
सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांनी सुरू केलेला अठराशे चौऱ्याण्णव साली म्हणजे सुमारे एकशे एकतीस वर्षापूर्वी सुरू केलेला हा अखंड हरिनाम सप्ताह अव्याहतपणे आमच्या गावाने ती परंपरा राखली आणि आज एकशे एकतीसाव्या हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. आज शेवटचा दिवस. काल्याचं कीर्तन हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या सुश्राव्य कीर्तनाने श्रोते मंत्रमुग्ध झाले आणि आज सुमारे आठ ते दहा हजार लोकांनी या ठिकाणी काल्याच्या महाप्रसादाचा आनंद घेतलेला आहे. आणि हा अखंड हरिनाम सप्ताह जसा अव्याहतपणे आत्तापर्यंत चालत आला, आता मागच्या पिढीने चालवला, आता ह्या ही पिढी चालवते, याच्या पुढच्याही पिढ्या चालवतील असा आदर्श या ठिकाणी आमच्या सगळ्या तरुण मंडळांनी या ठिकाणी घातलेला आहे. संत पंक्ती मोठ्या प्रमाणावर घातलेले आहेत. अनेक प्रकारचे भाविक खूप ठिकठिकाणाहून भाविक लोक या ठिकाणी आलेले आहेत. काकडा भजन असेल, विठ्ठलाचं पांडुरंगाचं भजन असेल, तुकारामांचा गाथा असेल, ज्ञानेश्वरी पारायण असेल, असे विविध कार्यक्रम या सप्ताहाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केले गेले आणि त्याला आमच्या भाविकांकडून मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दहा हजारपेक्षा जास्त भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत दरवर्षी घेतात. यावर्षी सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त भाविक या ठिकाणी दिसत आहेत. आणि या ठिकाणी कुठल्याही अन्नदानात कमी पडत नाही. उलट गावोगावी आमचा हा काल्याचा प्रसाद वाटला जातो. सप्ताह झाल्यानंतर एक दोन दिवसांनी आमचे सगळे गावकरी मंडळाचे सदस्य हा प्रसाद गावोगावच्या भक्तमंडळींना वाटून येतात.
अठराशे चौऱ्याण्णव साली संत गंगागिरी महाराज आणि साईनाथ महाराज यांनी आमच्या या Rui गावामध्ये या सप्ताहाचा प्रारंभ केला. सर्व धर्मीय या सप्ताहामध्ये कि किती वर्षापासून सामील होतात आणि मोठ्या भक्तिभावानं हा आमच्याकडं हा एक आनंदोत्सव भक्तिभावात हा साजरा केला जातो. या सप्त्याची मोठी परंपरा आहे. मोठ्या या सप्त्यानंतर आमच्या गावाचा सप्त्याची परंपरा आतापर्यंत समस्त गावकऱ्यांनी चालू ठेवलेली आहे. या सप्ताहामध्ये सर्व धर्मीय, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या गावची आमची परंपरा जपत राहतात आणि आमच्या महिला भगिनी या माहेराहून येऊन या सप्ताहामध्ये प्रत्येक वेळी साम सामील होत राहतात. हा सप्ताहाची परंपरा अशीच अखंड पुढे चालत राहील यात शंका.
Rui येथील या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह गेल्या एकशे एकतीस वर्षापासूनची परंपरा आहे आणि या ठिकाणी पंधरा ते वीस हजार भाविक या सप्ताहाला दरवर्षी येतात आणि आमच्या विद्यालयामध्ये श्रीमती नादरबाई आनंदराव विद्यालयामध्ये पंक्तीचं नियोजन असतं आणि आमचे विद्यार्थी शिक्षक या वाढप्याचं नियोजन करत असतात. विद्यार्थी विद्यार्थिनी अतिशय आनंदाने या ठिकाणी पंक्तीमध्ये वाढण्याचं काम करतात आणि भाविकही त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य या ठिकाणी ग्रामस्थ Rui पंचकृषी जे आहेत, पिंपोर्डी असेल, Rui असेल, कोकी, शिंगवे या भागातील भाविक या ठिकाणी येतात आणि या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये महाप्रसादाचं सेवन करतात आणि आम्हालाही त्या ठिकाणी आनंद मिळतो की आमच्या श्रीमती नादरबाई आनंदराव देशमुख विद्यालयामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारची संधी वाढप्याची मिळते आणि आम्ही सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका सर्व खुश आहोत. धन्यवाद.
Rui येथे दरवर्षी प्र वर्षी अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. तसेच या वर्षी Rui येथे अखंड हरिनाम सप्ताहाची आज समाप्ती आहे समाप्ती आहे. अन आज आम्हाला आम्हाला वाची संधी मिळाली, आम्हाला खूप आनंद.
आम्हाला यामुळे वाढण्याची संधी मिळाली, यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे.